खूप सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे मित्रांनो. वडाचे झाड, ह्या वडाच्या झाडाच्या बाजूने आपला डुबेरगडला जाण्यासाठी मार्ग चालू होतो. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Nitin Trekkers seven four seven four या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन किल्ल्यावर चाललो आहोत. nashik जिल्ह्यातील sinnar तालुक्यामध्ये डुबेरा या किल्ल्यावर चाललो आहोत. डुबेरगड असं किल्ल्याचे नाव आहे आणि आज आपल्यासोबत आहे विनय, स्वप्नील आणि नेहमीप्रमाणे खुशी. तर चला मग घेऊयात ट्रेकचा आनंद.
डुबेरगड हा किल्ला nashik जिल्ह्यातील sinnar तालुक्यातील डुबेरगावी वसलेला किल्ला आहे. या किल्ल्याची उंची साधारणतः दोन हजार सहाशे दहा फूट इतकी आहे. किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग जरी असला तरी सोपी श्रेणीचा हा किल्ला आहे. nashik जिल्ह्यातील sinnar ही यादवांची पहिली राजधानी होती. सिन्नरजवळ असलेल्या डुबेरा गावातील एका टेकडीवर डुबेरा किल्ला आहे. sinnar या एकेकाळच्या राजधानीच्या जवळ असलेल्या या किल्ल्याचा उपयोग राजधानीकडे येणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी झाला असावा. डुबेरा किल्ल्यावरून एका बाजूला sinnar व दुसऱ्या बाजूला आड, पट्टा आणि औंधा पर्यंतचा प्रदेश दिसतो. डुबेरा हे पै पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या आजोळ आहे. बाजीरावांचा जन्म डुबेरा गावातील बर्वेवाड्यात झाला. आज वाड्याची अवस्था बिकट असली तरी आपल्याला गावातील वाडा पाहता येतो.
किल्ल्याच्या पायथ्याशी जनार्दन स्वामींचा आश्रम आणि नागेश्वर मंदिर आहे. या आश्रमापर्यंत डांबरी रस्ता आहे. खाजगी वाहनाने थेट आश्रमापर्यंत जाता येते.
मित्रांनो, सप्तशृंगीच्या मंदिरापासून आपण एक वीस ते पंचवीस मिनिटाची आपल्याला खडी चढाई आहे. मार्ग पूर्ण पायरी मार्ग आहे. ती खडी चढाई करून आल्यानंतर आपण गडावर मंदिराजवळ येतो. मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि पूर्ण गडाला एक फेरी मारू, म्हणजे गडावरचे काय काय अवशेष आहेत हे आपल्याला समजेल.
गडावर सप्तशृंगी मातेचे मंदिर आहे. देवीचे दर्शन घेऊन पायऱ्यांच्या दिशेने चालत जाऊन गडाच्या विरुद्ध बाजूच्या पठारावर गेल्यावर एक मोठा कोरडा तलाव दिसतो. किल्ल्याचे पठार मोठे आहे, पण त्यावर इतर काही अवशेष नाहीत. गडावरून sinnar पर्यंतचा प्रदेश, म्हाळू म्हाळुंगी नदीचे खोरे, पट्टा आणि औंधा पर्यंतचा प्रदेश दिसतो.
पाण्याचे टाके, फोटो काढून घ्या. हे दुसरे पाण्याचे टाके.
हाय बाबू. मित्रांनो, अशा प्रकारे आपला डुबेरगड बघून झालेला आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. आत्ता आपला दुसरा गड आहे आजचा, आजच्या दिवसातील आड किल्ला. आड किल्ल्याच्या पहिले आपण नागेश्वर मंदिर आहे त्या मंदिराचे दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात आड किल्ल्यावर. धन्यवाद.